नागपूर विभागाचे पदवीधर मतदारसंघ आहे, त्याच्यासाठी जो आम्ही फॉर्म्स घेत होते, फॉर्म अठरा जो डी नोवो प्रिपरेशन होता मतदार यादीचं, त्याच्या आज प्रारूप मतदार यादी आम्ही प्रसिद्ध केलेलं आहे तीन तारीखला आणि याच्या अंतिम जो आहे मतदार यादी आम्ही प्रसिद्ध करणार आहे बारा जानेवारीला. तो आता तीन जानेवारीला जे प्रसिद्ध झालेलं आहे मतदार यादी, त्याच्यामध्ये one lakh ten thousand nine fifty six forms आमच्याकडे आले होते. त्यापैकी three thousand seven hundred forty one forms reject झालेला आहे आणि आता एकूण मतदारांची संख्या आहे एक लाख सात हजार दोनशे पंधरा आणि हे सहा जिल्ह्याच्या पूर्ण मिळून हे फिगर्स आहे. तो एक लाख सात हजार दोनशे पंधरा लोकांच्या जो आहे मतदार यादी तयार झालेला आहे, ते आम्ही तयार करून सगळ्या पॉलिटिकल पार्टीजला पण दिलेलं आहे. आणि याच्यात जे आहे अकरा राजकीय पक्षांना फ्री ऑफ कॉस्ट हे सगळं कॉपीज आणि त्यांच्यासाठी सी डी पण देत आहे. आणि याच्यामध्ये जे काही ऑब्जेक्शन्स घ्यायची आहे किंवा ऑब्जेक्शन्स किंवा सजेशन्स द्यायची आहे, कोणाचे नाव सुटलेलं आहे त्यांच्या मतदार यादीमध्ये नाव जोडून घ्यायची आहे किंवा नावात काही चूक झालेलं आहे किंवा ॲड्रेसमध्ये चूक झालेला आहे, मतदान केंद्रामध्ये चूक झालेला आहे, काही चूक झाले असतील तर ते सगळं ऑब्जेक्शन्स आणि सजेशन्स आम्हाला येऊ शकतात. अठरा डिसेंबरपर्यंत ते या सगळ्याच्याबद्दल सूचना जो मतदान केंद्र आहे तिथे आम्ही डेसिग्नेटेड ऑफिसर ठेवलेला आहे त्यांच्याकडे देऊ शकतात, तहसीलदारकडे देऊ शकतात, एस डी ओकडे देऊ शकतात, कलेक्टरकडे देऊ शकतात, माझ्या ऑफिसमध्ये पण देऊ शकतात. तो आम्ही R O, A R O आणि जो काही डेसिग्नेटेड ऑफिसर्स आहेत ते सगळ्यांच्याकडे डिसेंबर अठरापर्यंत आम्ही घेतो. तो डिसेंबर अठराच्या नंतर आमच्याकडे हे सगळं हरकती आणि दावे निकाली काढण्यासाठी आमच्यासाठी वेळ आहे पाच जानेवारीपर्यंत आणि पाच जानेवारीच्या नंतर आम्ही फायनल पुरवणी यादी छपाईसाठी देणार आहे. यामध्ये अजून ॲड होणार आहे क्योंकि सहा ज नोव्हेंबरचे कट ऑफ डेट होता. आता जो प्रारूप यादी आम्ही पब्लिश केलेलं आहे ते सहा नोव्हेंबरपर्यंत जे ॲप्लिकेशन आलेलं आहे फक्त ते घेतलेलं आहे आम्ही. सहा नोव्हेंबरच्या नंतरसुद्धा बरेच ॲप्लिकेशन्स आलेलं आहे, त्यांच्या पण आम्ही जोडणार आहे. तो हे सगळं मिळून बारा जानेवारीला आम्ही पब्लिश करणार आहे नवीन यादी. आणि त्यानंतर पण you know पुढच्या इलेक्शनची प्रक्रिया सुरू होईपर्यंत पण वेळ राहणार आहे लोकांना आपलं नाव जोडून घेण्यासाठी.